नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. तर मित्रमैत्रिणींनो, उद्धव शेळके सरांच्या धग या कादंबरीमध्ये आपण कालच्या भागात पाहिले की नामा हा चौथी अतिशय चांगल्या मार्काने पास झालेला असतो. त्याला इंग्रजी शाळेमध्ये शिकायचे असते. त्याचबरोबरीने कौतिक व महादेव हे देखील आपल्या कामासाठी एका नवीन गावी जाण्याचा निर्णय घेतात. आता आपण पुढील कादंबरी वाचन करूयात. तत्पूर्वी आपला लाडका चॅनल पुस्तकांची दुनिया याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. आपल्या सबस्क्राईब केल्यामुळे मला अधिकाधिक छान छान कादंबऱ्या, पुस्तकं वाचण्यासाठी मोटिवेशन मिळते. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा व तुमची मतमतांतरे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नामासोबत कौतिक गावाबाहेर पडली. महादेव एका निंबाच्या सावलीत तिची वाट पाहत उभा होता. पांधनीच्या नागमोडीपणामुळं खासर दिसलं नसलं तरी त्याच्या चाकांचा व बैलांच्या घुंगरांचा आवाजावरून त्याचं अस्तित्व हाकेच्या अंतराबाहेर नव्हतं. कौतिक झाडाखाली येत नाही तर महादेव बायकोला म्हणाला, का हो, ह्या शिशा घेतं काय जरासी? बाप्पा, ह्या शिशाही जड झाल्या तुम्हाला, आणा. जड होची ना हो, तो चालू लागताना म्हणाला. माय हात का नाही तर बैरीच लावानी लागते. म्हणजे आता कसं सांगू तुले? तो हातातल्या बाटल्या दाखवत म्हणाला. माया हाती ह्या शिशा होत्या ना, तरी मला असं वाटे का माया हाती काहीच नाही म्हणून. आणि ते असं कैपासून लागते हो? मागच्या उन्हाळ्यात लागलं होतं थोडं थोडं, बरसात सुरू झाल्यावर नाही लागे. आता आणखीन लागून राहिलं उन्हाळा लागल्यापासून. आता माय हे तर एक नवलच झालं म्हणाव. हो ना हो? तो अगदी सुकरात विचार करू लागला. असं का बा लागत असन म्हणाव लेक? काय सांगा बाप्पा, आपण असं कुठं पाहिलं नाही आणि ऐकलंही नाही. तितक्यात खासर थांबून त्यांची वाट पाहत असलेला सुखदेव म्हणाला, वहिनी कायच्या गोष्टी चालल्या आमच्या भावासंग, बसता का नाही खासरात? ती खासरात बसली. घंटाभरात मोजरीची गाव नदी ओलांडून खासर गावात आलं. चौकशी करून महादेवनं नत्तू शेठच्या घरचा पत्ता काढला. तिथं खासर थांबवलं निंबाच्या सावलीत. महादेव मारवाडाच्या वाड्याकडे गेला. खासरासहित बाकीची सारी जण निंबाच्या सावलीत उभी होती. बैलांच्या पाठीवर कासरे ठेवून सुखदेव धुरीवरच्या धुरीवर बिडी पीत होता. कौतिक सारखाच महादेवच्या वाटेकडे मारवाड्याच्या वाट्याकडे बघत होता.
जराशानं हलक्या चालीनं खासराकडे येत असलेल्या महादेव कौतिकनं घाईनं विचारलं, का हो, काय म्हणते? खिशातून आरामशीरपणे बिडीकाडी काढणारा महादेव त्याहीपेक्षा आरामशीर सुरात म्हणाला, सेठ गावात नाही का न? आता माय. कौतिकनं हाताची कमान कमरेवर ठेवताना म्हटलं, कुठेसा गेला म्हणते? उमरावतीले. कौतिक मटकन खाली बसली. जराशानं सुखदेवनं महादेवला विचारलं, पण जागेगिरीचं तर सांगून ठेवलं असेल ना? नाही म्हणते. कपाळावर हात देऊन कौतिकनं विचारलं, कई येन सेठजी? दोन तीन दिवसानं. जराभर कुणीच काही बोललं नाही. एकमेकांकडे बघितलंही नाही. काही वेळानंतर कर्तव्य म्हणून सुखदेव म्हणाला, हं बसा वहिनी खासरात. कायले? कपाळावरचा हात न काढता सुखदेव वहिनीकडे बघत म्हणाला, चाला गावाकडे. नंतर सुखदेव महादेवला म्हणाला, का गा? मग आणखीन तर काय? तो सहजपणे म्हणाला, तुम्हीच जात बसा हिगड्यावानी, मी तर पहिलेच येत नव्हती तिथून. हे बोलताना हेनकावलेली कौतिक लवकर स्थिरावत नव्हती. जराशा सुन्नतेनंतर नाईलाजानं सुखदेवनं विचारलं, का गा महादेव, आता कसं? महादेवनं दुसरी की तिसरी बिडी पेटवली. सुखदेवनं हेच तिसऱ्यांदा विचारल्यावर कौतिकच म्हणाले, हे काय बोलते ना आता, मीच सांगतो का आता मी गावाकडे येत नाही म्हणून. इथं कुठेस राहन? राहू लेकाले कोणाच्याही वसरीत, नाही तर एखाद्या झाडामाडाखाली भाकर भाजून चार दिवस खाऊ. मेल्या माणसाले जागा भेटते आणि आम्हा जित्या जीवाले नाही भेटत काय लेक? सुखदेव हकपक झाला. जराभरानं इकडे तिकडे बघितलं. शेवटी निश्चयानं विचारलं, मग तळेगावला नाही चलत म्हणता? अह. नंतर सर्वांनी मिळून खासरातलं सामान काढलं. रिकाम्या खासराच्या धुरीवर बसून सुखदेव म्हणाला, बरं येतो वहिनी. थांबा, चा करतो. सुखदेव हसला. खासर पलटवताना म्हणाला, आत्ता या वक्ती मारता काय जीवानं? आणि बैलांच्या शेपटावर हात ठेवला. तितक्यात तत्परतेने उभी झालेली कौतिक त्याला अत्यंत खाजगी स्वरात म्हणाली, बापूजी, गावात कोणी पासे सांगू नका आमचं असं काही झालं म्हणून. तुम्हाला माया गयाची आण आहे. कौतिकला विश्वास देऊन सुखदेव निघून गेला. कौतिक पुन्हा सावलीत टेकली. आता महादेवनेही बूड जमवलं. पुन्हा बिडी शिलगारू लागला, कौतिककडे न बघता. ते धाडस त्याच्यात नव्हतं. कुणीच बोलेना म्हणून नामा बोलला, का हो मा, आपलं घर कुठं आहे?
मारवाड्याच्या वाड्याकडे हात दाखवत पण महादेवकडे बघत कौतिक म्हणाली, हे काय तर, हा वाडा आपलाच होय, आता आपण वावर घेणार आहोत. महादेव गालातल्या गालात हसला. कौतिकनं मान हिसडून म्हटलं, मल्ले नाही ते हसागिसा, याच्यासाठी माणसानं अर्धी टाकून सगळीच्या मागं धावू नये. महादेव गंभीर झाला. तोंडातून निघणाऱ्या बिडीच्या धुराकडे शून्यपणाने बघू लागला. जराशानं कौतिकच म्हणाली, असे धुरापणा फुंकत नका बसू. शेठजी येऊपतर कोणाला निजाबाजासाठी सावली मागा चार हात. मी नाही जात गीत. कौतिकनं पुन्हा कपाळावर हात मारला. महादेव डोक्यावरच्या कच्च्या निंबोण्याकडे टक लावून बघत होता. कौतिक त्याच्याकडे कीव व संतापाने बघत होती. बऱ्याच वेळानं निश्चयाचा उसासा घेत उभी राहिली. नामाला सोबत घेऊन एका लोहाराच्या भात्यापाशी आली. तिथं महादेवच्या वयाचा एक माणूस पुढ्यातलं तांबडं लोखंड अरत परत करत होता. लोखंडावर एक मोठी धाटी पोरगी घन घालत होती. तिच्या अंगात छिटाचा खमीज होता. खमिजाला जागोजागी जुन्या धोतराची ठिगळं लागलेली होती. खमिजाच्या दोनही बगला घामानं चिंबवल्या होत्या. नामा कौतिकची चाहूल घेऊन तिनं घन हाणणं बंद केलं. खमिजाच्या बाहीनं गाला मस्तकावरचा घाम पुसू लागली. तिथल्या छपराच्या सावलीत आपले पाय गारवत कौतिकनं विचारलं, का हो बाई, इथेसा एखाद्या शिपायाचं घर आहे काय? नाही. कौतिकच्या वयाची तिसरीच एक बाई घरातून छपराखाली येताना म्हणाली, तुम कहा रहते हो? तळेगावला होतो बाप्पा. इथं कसे आली? आणलं बाप्पा आमच्या कर्मानं. कौतिक बसायला जागा शोधत असल्यासारखी इकडे तिकडे बघत होती. हे लक्षात घेऊन ती म्हणाली, ऐसी छाव में बस ना. कौतिक बसली. लुगड्याच्या पदरानं वारा घेताना अन त्या लोहार लोहारणीचं आस्थापूर्वक विचारलं म्हणून आपली सारी कथा ऐकवली. ऐकताना लोहार सतत अरे रे व लोहारीन चुकचुक करत होती. मग ती आपल्या भाषेत काहीतरी ठरवू लागली. ठरल्यावर लोहारीन म्हणाली, राहत असन तर आमची वसरी रिकामी करून देतो, तुम्हाला वाटत असन तरी राहा. तेवढ्यात नामाला तहान लागली. हे ऐकून कौतिकनं घन हाणणाऱ्या पोरीला आतून पाणी आणण्यास सांगितलं. तेव्हा लोहारीन नामाकडे वळून म्हणाली, आम्ही मुसलमान आहो बेटा, त्या तिथीसा हिंदूचं घर आहे, जाय. लेकाच्या जातीले काही नाही होत. कौतिक पोरीला म्हणाले, जा आण माय पाणी. पोरगी पाण्यासाठी आत गेल्यावर तिच्या संबंधी कौतिकनं लोहारणीला विचारलं, कोण सून हाय वाटते? पोरगी होय, अजून शादी व्हायची आहे. नामाचं पाणी पिऊन झाल्यावर महादेवसहित सारीजण त्यांचं झाडाखालचं सामान सुमान उचलून आणू लागली. लोहाराने दिलेल्या ओसरीतल्या एका कोपऱ्यात ती मांडू लागली. त्याचवेळी हातातला घन टाकून बानो ही ओसरीत आली. तिथं खूप पसारा होता. जुने तुटके येडपट्टे, खासराच्या चाकाचे आरपुट्टे, गोवऱ्या, फणपराठ्या हे सारं बानोनं सावरून घेतलं.
मागच्या अंगणात ढीग रचला. त्या ढिगाखाली फळावर असलेलं एक एरंडीचं झाड कुस्करलं गेलं. नंतर बानोने खुंटे उपटले, दावी सोडली. कौतिकच्या हाताचा फडा घेऊन झाडू लागली. बाभळीचे शेंडूक, दाभोटे, बकऱ्यांचे केस, लेंड्या या सर्वांचा केर काढला. शेवटी बादलीभर पाणी आणून ओसरी शिंपून काढली. नंतर कौतिकनं तीन दगडांची चूल मांडली. स्वयंपाक करू लागली. भांडी पुसेना तेव्हा बानोनं आणून दिली. त्यात लोखंडी परात, सराटा, तवा, पाशवी वगैरे भांडी नवी कोरी होती. दुपारच्या चारपर्यंत चूल नि भाकरीचा स्वयंपाक झाला. जेवणी झाल्यावर कौतिक महादेव आडवी झाली. संध्याकाळी बॅ बॅ करत चार बकऱ्या व त्यांची पिलावळ बरेच ओसरीत शिरली. आपापल्या जागी जाऊ लागली. हाकलता हाकलून जाईनात. शेवटी बानोने त्यांचे कान धरून बाहेर पकडली. अंगणातल्या नव्या खुंट्याची दावी त्यांच्या गळ्यात बांधली. नत्तूशेठ उमरातून परतल्याचं महादेवला कळताच तो त्यांच्या वाड्यात गेला. महादेवला पाहताच त्यांनी आपले सोन्याचे दात हसल्यासारखे विचकले. मग एका गड्याला सोबत देऊन महादेवला मशीन पाहून घेण्यासाठी सांगितलं. तुक्या आणि महादेव नत्तूशेठच्या गायवाड्यात आले. गायवाड्यातील गुरं चरायला गेली होती. त्यांची दावी जमिनीवर लोळत होती. शेणामुताचा वास वाडाभर भपकारत होता. वाड्याच्या एका कोपऱ्यात कडवा कुटाराची गंजी होती. गंजीभोवती आडव्या वास्यानं तकलादू कटघर होतं. दोन आडवे वासे हेच त्या कटघराचं फाटक होतं. तुक्यानं भिंतीच्या खाचाखाली वास्याची टोकं काढली आणि महादेवला कडब्याच्या दोन पुरुष उंचीच्या गंजीशी नेलं. त्याला बाजूस उभं करून स्वतः कडब्याची थप्पी उपसू लागला. दोन चारशे पेंढ्या उपसल्या गेल्यावर महादेवला मशीनचं दर्शन झालं. तुक्याच्या साहाय्याने महादेव कडब्यात रुतलेली मशीन उपटून काढू लागला. ती कडब्यातून बाजूला काढल्यावर महादेवनं धोतराच्या फटक्यानं झटकून काढली. तिच्या यंत्रात तोंडानं फुंकफाक केली. तिचं छोटं चाक फिरून पाहिलं. पहिल्यांदा ते गंजलेलं चाक जागचं हलेना. महादेवनं जोर लावल्यावर कसंबसं कट आवाज करून जागचं हललं. महादेव पुटपुटला, सुई होती वाटते नाही? आसन म्हणूनच. आणि पुन्हा त्यानं चाक फिरवण्याचा प्रयत्न केला. ते फिरलं तोवर फिरलं आणि पुन्हा अडलं. महादेवनं जरासा जोर लावून पाहिला तरी ते हलेना. यापेक्षा जोर लावण्याची त्याच्यात हिंमत नसल्यानं जागचा उठत पुशटच्या सुरात तो म्हणाला, चला. आणि हे मिसन राहू दे ते आताची अशीच. का बा इचकली का?
राहिलं काय त्याच्यात? महादेव दोन्ही हात एकमेकांवर झटकून म्हणाला. सर्वी गंजाना खाऊन टाकली. सुधरत नाही का बा नाही सुधरत? पण सुधरवाले जितके पैसे लागन तितक्यात नवी मिसन येते. आणि तो तुक्यासोबत शेटजींच्या वाड्याकडे चालू लागला. महादेवला वाड्याशी आलेले पाहून शेटजींनी सोन्याच्या दातातून चांदीचं दात करणं अलग करत म्हटलं, काय चांगली आहे ना मशीन? हो असणारच, घेऊन पुरा पाच साल नाही झाला असं. मग कधीपासून करता कामाला सुरुवात? आता करूच. हा हा, जल्दी जल्दी करा, आता पोल्याच्या क्षण येईन. समद्या गड्या मशीनला कपडे बेताचे आहे सर्व गड्या माणसांचे. मग तुम्ही काय समजला, घरचे कपडे म्हणजे माझे एकट्याचे काय? तसं नाही म्हणा. तेच तर म्हणतो. मग बोला झटपट, कधीपासून कामाला सुरुवात करता? अडलेला महादेव हियाने म्हणाला, माय तब्येत जरा बरी नाही, जरासा आराम करतो मग लागतो कामाला. याही गोष्टीला आता पंधरा एक दिवस होऊन गेले होते, तरी महादेवनं मालाच्या गठ्ठ्याला हात लावला नव्हता. जेवणा खाण्याची वेळ सोडून उरलेला वेळ तो कासमच्या भत्त्यापाशी खाट टाकून बसून राहत होता. पुढातल्या ऐरणीवरचं लोखंड अरत परत करताना कासम त्याच्याशी गप्पा करत होता. आज पाऊस असल्यानं ओसरीतला भाता बंद होता, म्हणून महादेव आणि कासम कासमच्या अंधाऱ्या घरात बसून गप्पा ठोकत होते, जीवलग मित्रांसारखे. कारण इथं भेट होण्याआधीपासूनच ते पुसटसे का होईना एकमेकांना ओळखत होते. यापूर्वीची त्यांची भेट सालबर्डीच्या जत्रेत झाली होती. आता रंगात येऊन महाशिवरात्रीला भरणाऱ्या महादेवाच्या जत्रेत आपण बारा तेरा वर्षांपासून सतत जात असल्याचं कासमनं महादेवला अभिमानाने सांगितलं होतं व अजूनही मरेपर्यंत जाईन अशी इच्छा ठेवून ती पूर्ण करणं महादेवाच्या हाती आहे असं तो भाविकपणे बोलत होता. बोलावं म्हणून व खरंही होतं म्हणून महादेवनं आपण एकदाच व तोही बायकोच्या रागावर सालबर्डीला गेलो असल्याचं कासमपाशी सांगितलं. आणि आता जेव्हा कासम महादेवाच्या पोह्यासोबत सालबर्डी किंवा गडाच्या महादेवाला जाईल तर आपणही सोबत येऊ असं बोलत होता. असं व अशा तऱ्हेचे त्यांच्या भावनांना सुखावणारं बोलणं ते मोठ्या गोडीनं बोलत होते, ऐकवत होते. त्यांचं हे सुरू असताना महादेवला बोलवायला म्हणून एकदा नामा व एकदा यशोदी कासमच्या घरात येऊन गेली. त्यांना येतो असं सांगून महादेवनं वाटेला लावली होती व तरीही त्याच्याकडून कासमची खाट आणि त्याच्या भाविक गप्पा टाकून तिथून उठवत नव्हतं. त्यामुळं घरातल्या कौतिकची मर्यादा तुटली होती व ती बसल्या जागेवरून महादेवच्या दिशेने तोंड करून वसकन ओरडली होती.
तिचा तो आवाज ऐकून महादेवचा नाईलाज झाला व ताणताण तो जागचा उठला. पाय आदळत आपल्या घरात गेला आणि कोपऱ्यात धूळ खात पडलेल्या गठ्ठ्याची धूळ झटण्यासाठी त्याच्या थोबाडीत मारली. गठ्ठा उचलताना कौतिकच्या नावानं फणफणला, मले माहीत आहे ना तू अशी काबा बोंबलत, मी पाहून राहिलो. हर मंगळवारी तो पोट दुखत असते. आणि डोक्यावर गट्टा घेऊन त्याच सुरात म्हणाला, घे आता पडन तुझ्या डोळे थंडे. कौतिकही ताना तानानच म्हणाले, भाकरी झाली आहे, दोन घास खा अन मग जा. तूच खात बस आता. आणि पाहता पाहता महादेव शेंदुरच्याच्या वाटेने लागला. कौतिकनं शिदोरी बांधली. ती ताज्या भाकरीची गरम शिदोरी नामाजवळ देताना म्हणाले, पळत पळत जाय आणि हे नेऊन दे. हौ. आणि घेतली नाही तर तू त्यांच्या संगही शेंदुर्ल्याला जाजो. कौतिक म्हणाले. आणि मुकाट्याने शिदोरी घेतली व विचारजो का कासार मास्तरची भेट घ्यानं काय म्हणून. बापाबरोबर बोलता बोलता नामा गावापासून दोन चार वावरांच्या अंतरावर असलेल्या माल मोटार स्टँडवर आला. काही पक्की सडकही तुडवू लागला होता. मग बापानं सोडल्यावर तो मागं फिरला. मोटार स्टँडला टेकत नाही तर मागाहून आलेल्या आणि एका होटलाशी थबकलेल्या माल मोटारीतून उडी टाकताना भीमा त्याला अचानकपणे म्हणाला, क्यो बे मा कहा है? गावात मोजरीले. तात्या आता शेंदुरल्याले. मालूम है. भीमानं मोटारीवरच्या एकाला काहीतरी सांगून मग नामाला म्हटलं, चल घर बता. ते वावराचं अंतर तोडून घरी आले तेव्हा सकीना अन बानो कौतिकच्या चोसरीत बसल्या होत्या. बानो पाय पसरून बसली होती. तिचे केस मोकळे होते. सकीना बसल्या बसल्याच ते चिवडत होती. त्यातून निवडलेली ऊ किंवा बरडा बानोच्या हातात देत होती. ती ते नखानं चिरडत होती. कौतिक मांडीवरच्या पानाला काचचुना पुसत होती. नामा अंगणातून ओरडला, मा, भीमा आला हो. काही आला रे? भीमाला ओसरीत पाहून कौतिक म्हणाले. भीमाचं लक्ष मायकडे नव्हतं. तो बानूच्या छातीवर सरकातीर बघत होता. खमिजाच्या गळ्यातून त्याची नजर आत घुसण्यासाठी धडपडत होती. या कशाकडे लक्ष नसलेली बानो आपल्या वयाजातीला सावरण्याची धडपड करत होती. ओढणी नावाचं चिंधू छातीभोवती लपेटत होती. सकीना भीमाकडे नवेपणाने बघत सहज विचारत होती, कौतिक यही है ना तेरा बडा बेटा? अन जराशा भरानं ती बानोसह तिथून निघून जाऊ लागली. बानोच्या पाठमोऱ्या शरीरालाही भीमानं अजून सोडलं नव्हतं. त्याची नजर तिच्या कमरेखाली लोचट कुत्र्यासारखी लपटत होती. बानो दिशेनाशी झाल्यावर कुठं त्याचं कौतिककडे ध्यान गेलं. तो म्हणाला, काय म्हणतो? आम्ही इथे आहो हे तुले कुणी सांगितलं रे?
भीमा को सब पता रहता. बाप्पा, मोठा गोष्टमॅच झाला रे. इतले दिवस कुठे होता? बहुत घुमा, अमरावती, वर्धा, नागपूर. अन पैसे रे? पैसे काय को होना? गाडी मोटरवाले कोण तुझे बाप होते का माय? कौतिक त्याच्याशी कौतुकानं बोलू लागली. आसन तुये त्या हिंगणघाटवालीचे नवरे. चाल हलाल कोरा, माया मायचं नाव नको घेऊ, ये जेवाले. आपने को भूक नाही, माया संग दोन घास नाही खात. त्यानं टोपी काढली, बसल्या जागेहून संदुकावर भिरकवली. खिसा साचपडू लागला. ऐकून कौतिक म्हणाली, का रे, तुझ्या खिशात अंगार डबे आहे नाही रे? नाही हो, भीमा हसत म्हणाला. मग कौतिकच्या ताटातच जेवायला बसला. अर्ध्या जेवणानंतर म्हणाला, मगा इथून गेली ते मुसलमानीन कोण आहे हो मा? सकीना, तिचीच वसरी आहे हो. आणि तिच्या अगोदर गेली ते तिची पोरगी. लगन झालं असन नाही? वाचा आहे. बापही असन तिला नाही? मग बिना बापाची आहे का? अन भाऊ? भाऊ नाही बिचारीले. मोठा गिटा? मोठाही नाही आणि लहानही नाही. भीमानं पोटावरून हात फिरवला. तृप्तीचा ढेकर दिला. खिशातून रुमाल काढला. त्याला हात कोरडवू लागला. हात कोरडवताना रुमालातल्या रंगीत फुलांकडे अतिआस्थेनं पाहू लागला. कौतिकनं विचारलं, हं, आता कुठीसा निघणार आहे तुही फेरी? म्या तुयापाशी राहावं असं तुला वाटत नाही हो? हे ऐकताच कौतिकनं लाडे लाडे खरकट्या हाताचा तळवा उगारला. म्हणाली, देऊ का एक मुस्काटात? आ? त्यानं निर्लज्जपणाने गाल पुढं केला. हं, घे मार. लय दिसापासून तुझ्या हाताचा मार नाही खाल्ला म्या. घटकाभरानं भीमा आपल्या ओसरीतून आजूबाजूस डोकावू लागला. त्यावेळी कासम नुकताच भट्टी पेटवायच्या तयारीत होता. त्याच्याकडे हातवारे करत भीमानं कौतिकला विचारलं, का हो मा, तोच हाय का त्या पोरीचा बाप? हो. का बारे? न बोलताच ओढला गेल्यासारखा भीमा कासमच्या भात्याशी आला. त्याला पाहून भात्याची साखळी ओढणारी सकीना नवऱ्याला म्हणाली, देखा कौतिक दर्जान का बडा बेटा, यही है क्या? कासमच्या या प्रश्नावर सकीनाऐवजी भीमानच अत्यंत तत्परतेने उत्तर दिलं, हा चाचा. बैठना, तेरे को तो हमारी जुबान भी आती रे. हाँ चाचा, और मेरा दोस्ताना भी ज्यादा करके तुम्हारे ही लोगों से है. सच्ची? खुदा की कसम चाचा.
भीमानं बाजूच्या खाटेकडे पाहिलं. खाट उभी होती. तिच्या दोरीच्या विणेत खूप गाठी होत्या. काही ठिकाणी दोरीची जागा आटलेल्या चिंध्यांना मिळाली होती. भीमाने ती आडवी केली. तीवर ऐसपैसपणे टेकताना त्याच्या एका हातानं खिशातून बिड्यांचं बंडल आणि आगपेटी काढली. दोन्ही कासम पुढे धरून भीमा म्हणाला, लो चाचा, लगाव दम. दोघांच्याही बिड्या पेटल्या. त्यांच्या धुराबरोबर तोंडातून निघणाऱ्या गप्पाही हवेत विरत होत्या, एकजीव होत होत्या. असं संध्याकाळपर्यंत चाललं. रात्री कौतिकनं भीमाला बोलवलं म्हणून त्याला जेवायची आठवण झाली. जेवताना तो मायला म्हणाला, मा, मायासाठी एखादं काम पाहिजे हो. करसीन? कौतिकचा आनंद तोंडावरून लपेना. सांग कोणतं काम करसीन तर? तू सांगसीन ते. तू म्हणसीन तर ढोराय मागे जाईन लेकाले, पण आता काही गाव सोडणार नाही. मायान? कौतिकला विश्वासच वाटेना. तूही आण बा, आता मी इतिसाच राहतो. तर मग येऊ दे त्याईले. तीन चार दिवसानं ते उमरावतीहून आले म्हणजे मी तुझी इवास्ता करायला सांगतो. कौतिक भीमाच्या विश्वासात शिरली. झाक पडली होती. कौतिकनं तपेली भरली. ती बाहेर जाण्यापूर्वी भुकेल्या नामानं तिला वाढून द्यायला सांगितलं. तेव्हा ती म्हणाली, थांब ना जरासा, आज त्याच्याही वाट आहे. आलेच तर संगमग जेवा समदेजण. का रे भीमा? आपनी फिकर मत करो. भीमाचं ऐकून कौतिकनं नामालाही ताटकळत ठेवलं. ती हातची तपेली घेऊन सकीनाकडे गेली. दोघी मिळून रोज संध्याकाळी जात तशा आजही गोद्रीच्या वाटेने निघून गेल्या. जरा भऱ्यात आपल्या कामासाठी म्हणून बानू अंगणात आली. तिच्या हातात जर्मनचं भगोणं होतं. ती ते अंगणात बसून खालच्या मानेनं घासू लागली. तिची चाहूल लागताच भीमानं जागा बदलली. वाकळीवरच्या संदुकावर आला अन अंगणातल्या बानोकडे पाहून मोठ्यानं गुणगुणू लागला. मार कट्यार मार जाना, अखिया किसे मिला लेना, ओ मिला लाना. असं अंगणातील बानो जाईपर्यंत सुरू राहिलं. भगोनं विसळून ती आत गेली. भीमाचं गाणं संपलं. जागाही बदलली गेली. तो संदुकावरून पुन्हा वाकळीवर आला. कौतिकची चाहूल लागली तेव्हा हातातली बिडीही विझवली. नऊ साडेनऊच्या सुमारास महादेवचा आहाट आला. तो भीमानं दुरूनच ओळखला. त्याचे गुडघे पोटाशी उभे झाले. हातांनी त्याच्या भोवती अळं केलं. मग त्यानं अळ्यात तोंड खुपसलं. तरी महादेवनं त्याला ओळखलं आणि डोक्यावरचा गठ्ठा गठ्ठ्याच्या जागी ठेवून झाल्यावर पुटपुटला, आये अजून जिताच आहे? मले वाटलं का मग होईन थे. आधी जेवून घ्या बा. कौतिक भीमाकडून नवऱ्याला आड आली. काही नाही होत गीत, कोणाले गरज पडली एवढी? कौतिकनं दिलेली तपेली बाहेर नेताना महादेव म्हणाला. कौतिकनं वाढून दिलं. बाकीच्यांची जेवणं सुरू झाली खालच्या मानेनं. त्यातही भीमानं लवकर हात धुतला. खिसा चाचपडत बाहेर गेला. सर्वात शेवटी महादेवचं संपलं.
वाकळीवर बसून तो बिडी पिऊ लागला. तेवढ्यात पानाच्या विड्याची वेटोळी महादेवसमोर धरून कौतिकनं विषय काढलाच. त्याले सांगून पाहता का दोन गोटी? हुड, असं म्हणल्यानं कुठे झाले आहे का? महादेवनं तिच्याकडे रोखून पाहिलं. आता आणखीन तुले किटकिट सुरू होते वाटते. काही नाही होत. मग कायची होतय? महादेव म्हणाला. मंगल रोजा तुन पडला होता ना भरवडा, किती रोज गेलता तो शाळेत? आता जायकन मुरलात हो. काही नसते मुरत. कुत्र्याचं शेपूट नेईत घातले ना कुठेसा सरळ होते का? जराभर कौतिक गप्प राहिली. महादेव बोलत राहिला. बोलता बोलता त्याच्या संतापाची वाफ निघून गेल्यावर कौतिक पुन्हा म्हणाली, म्हणून तर पहा एक डाव. आणि त्या ऐकलं नाही तर? नाही ऐकत तर नाही ऐकत. आपल्या कर्माचं कोणसं कातडं नेईल? जाईना आपल्या अवगुणानं शेण खात. महादेव बोलणार होता, पण तितक्यात अंधारातून खोकत येणारा भीमाचा सुगावा लागला. खालच्या मानेने तो ओसरीत शिरला. महादेवनं त्याच्या तोंडाकडे पाहिलं, पण भीमानं रूख मिळू दिला नाही. जराशानं महादेव आडवा झाला. वाकळ तोंडावर घेतली. शेवटी बराच वेळ तिथं बसून आलेला भीमाही आडवा झाला. सकाळी चहा आटोपल्यावर महादेवनं बिडी पेटवली. बाहेर कुठंतरी बघत म्हणाला, इतके रोज कुठे होता रे? उमरावतीले. भीमा मोठ्याच तत्परतेने म्हणाला. काय करत होता? त्यानं मान खाली घातली. कौतिक त्याच्यावर त्याच्याच बऱ्यासाठी खेकसले. तर बोलही तोंड शिवलं का मुर्द्याच्या? हमाली करत होतो ठेल्यावर. आणखीन? तो बोलला नाही. कौतिकनं धमकाल्यावर मोठ्या कष्टानं म्हणाला, मग काय नाही. खरं सांगतं का तू? भीमा गप्प. महादेव म्हणाला, चंपी नव्हता करत? कौतिकनं विचारलं, चंपी कायची हो? विचारणं त्यालेच. चंपी नव्हतो करत. पाय पाय, आणखीनही तू खोटं बोलून राहिला बरं. विचारून देऊ का कासार मास्तरले? वर्धेच्या स्टेशनावर मास्तरले पाहून पाया होता ना तू एका माणसाची चंपी सोडून? हो. असा कितीक दिवस करशील रे? आपल्या जातीतल्या लोकांना पाहायला गेलं तर तुले जातीत ठेवतीन का रे? भीमानं मान हलवली. महादेवच म्हणाला, आशानं कसं व्हायचं तुझं लग्न वगन? शाळा दिली तशी सोडून. बरं एक शाळेचं काय नव्हतं करा लागत. काही बारिस्टर नव्हतं वाच, पण आपला रोजगार तरी. का जन्मभर लोकांच्या डोसकायले तेलच चोपडत राहशील? नाही. नुसता नंदीबैलावानी माल नको हलू भेंतोच्या. तुझ्या मनात काय असन ते तरी सांगून टाक एक डाव मामाले. थांबून महादेवच म्हणाला, सांग माया संग बाजाराला चालतं का शिवण शिकतं?
तुम्ही म्हणान थे. मग जाय जाय शेषरावच्या शिरप्याच्या मिशनवर शिवण शिकाले. तिवशाच्या? हौ. पायीच जात लागत असन नाही? नाही, मोटार घेऊन देतो एक. कौतिक घाईनं म्हणाली. मग कईपासून जात जातो? तुम्ही सांगान तईपासून. जा उद्यापासून. नामायले नेत जाचोय सांग. नामा एकदम घाबरून म्हणाला, कुठीसा? गालात जीभ फिरवून महादेव म्हणाला, कुठीसा कायची? शेषरावच्या मिशीनवर. नामाचे गाल फुगले. कौतिक म्हणाली, तुले विंग्रजी शिकायचं आहे ना? हाव हाव. तो बापाकडे पाहून आनंदानं म्हणाला, तुम्ही कासार मास्तराला भेटले होते वाटते, म्हणूनच. तर मित्रमैत्रिणींनो, कादंबरीच्या कथाभागात आज आपण येथेच विराम घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.